पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्रात साजरा होणारा एक मोठा सणच. हा सण म्हणजे फक्त हरिनामाचा गजर आणि निस्सीम भक्ती. आषाढाची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. हरिमय झालेले असंख्य Warkari कित्येक किलोमीटरचा रस्ता तुडवत त्या Pandurang परमात्म्याला पाहण्यासाठी जातात, त्याच्या दर्शनासाठी जातात. हा अनुपम सोहळा उभा महाराष्ट्र तल्लीन होऊन पाहत असतो. प्रस्थान सोहळे पार पडत ज्ञानबा तुकारामचा गजर होतो. पालख्या पंढरपूरच्या दिशेने आता निघाल्या आहेत. हा पंढरीचा Pandurang म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत. ही पंढरीची वारी हजारो वर्ष अविरत सुरू आहे, ती पुढेही राहील. पण वारी म्हणजे काय, तिचं महत्त्व काय, कधीपासून ही सुरू झाली, चला जाणून घेऊ आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. पंढरीची वारी करी Warkari, ऊन पावसाची चिंता कोण करी, असे म्हणत लाखो Vitthal भक्त, Warkari, भाविक पंढरपूरला भेट देतात. वारी म्हणजे Warkari Vitthal आच्या भेटीसाठी पंढरपूरला पायी चालत जातो आणि जो वारकऱ्यांचा समूह मिळून वारीला जातो त्याला दिंडी या नावाने ओळखले जाते. या वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत पायी चालतात. भगवान Vitthal आची भक्तिगीते, नृत्य तसेच संतांचे अभंग, टाळाचा नाद, हरिपाठ अशा अनेक गोष्टी केल्या जातात आणि वारीचा आनंद घेतला जातो. वारी म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होऊन पंढरपूर येथे संपणारी सामुदायिक एक पदयात्रा. तिची समाप्ती ही भगवान Vitthal आच्या दर्शनाने होते. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. ही वारी आषाढ, कार्तिक या महिन्यातील शुद्ध एकादशी या वेळेला होते. एका सिद्धांतानुसार Warkari संत ज्ञानेश्वरांचे वडील Vitthal पंत यांनी आषाढ आणि कार्तिक या महिन्यांमध्ये पंढरपूरला जाण्यासाठी वारी सुरू केली. वारी करण्याची परंपरा साधारणतः 800 वर्षाहून अधिक काळापासून अस्तित्वात असल्याचे मानले जाते. आषाढ शुक्ल एकादशी पर्यंत अनेक दिंड्या महाराष्ट्रातील जवळपास प्रत्येक गाव शहरातून पंढरपूरला भगवान Pandurang आच्या दर्शनासाठी येतात आणि त्यांची भक्ती व्यक्त करतात. पंढरपूर वारीची परंपरा खूप जुनी आहे. पूर्वी वाहतूक व्यवस्था नव्हती, त्यामुळे लोक वारीला पायीच जात होते. तेव्हापासून आजही Vitthal भक्त, Warkari, भाविक भक्त हे पायी वारीला जाणे पसंत करतात. पंढरपूर वारी म्हणजे चैत्र यात्रा, कार्तिकी यात्रा, आषाढ महिना तसेच माघ महिना यांपैकी कोणत्याही एका महिन्यामध्ये भाविक भक्त पंढरपूरला Pandurang आला भेट देतात आणि सर्वात महत्त्वाची ठरते ती आषाढ महिन्याची यात्रा. या वारीमध्ये Warkari Vitthal आच्या भेटीसाठी पायी चालतात. सर्व दिंड्या आषाढ शुद्ध दशमीच्या दिवशी एकमेकांना भेटतात आणि त्याच दिवशी संध्याकाळी सर्व भक्त आपापल्या दिंड्या घेऊन हळूहळू पंढरपूरकडे निघतात. तिथे पोहोचल्यानंतर ते चंद्रभागा नदीमध्ये पवित्र स्नान करतात, प्रदक्षिणा पूर्ण करतात.
पुंडलिक वरदा हरी Vitthal आणि जय जय रामकृष्ण हरी हा जयघोष संपूर्ण पंढरपूरमध्ये घुमतो. एकादशीच्या दिवशी दुपारी भगवान Vitthal आणि रुक्मिणी मातेच्या मूर्तीची राधाराणीसह मिरवणूक ही खास तयार केलेल्या रथातून निघते. इसवी सन 1685मध्ये संत तुकारामांचे धाकटे सुपुत्र नारायण बाबा हे नाविन्यपूर्ण मनाने पालखीची ओळख करून दिंडी आणि वारीच्या परंपरेत बदल घडवून आणण्याचे यांनी ठरवले. संत तुकारामांच्या चांदीच्या पादुका त्यांनी पालखीत ठेवल्या आणि दिंडी घेऊन ते आळंदीला आले. तेथे त्यांनी त्याच पालखीमध्ये संत ज्ञानेश्वरांच्या पादुका ठेवल्या आणि तेव्हापासून 1830 पर्यंत ही परंपरा दरवर्षी पाळली जात होती. पण त्यानंतर काही कारणास्तव लोकांनी या जुळ्या पालख्यांची परंपरा खंडित केली आणि आळंदीहून संत ज्ञानेश्वरांची पालखी, देहूहून संत तुकारामांची पालखी अशा वेगळ्या पालखींचे आयोजन करण्याचा निर्णय घेतला. ही जुनी परंपरा आजही चांगल्या प्रकारे चालवली जाते. दरवर्षी या पालखी पंढरपूरला येतात. चैत्र महिना हा हिंदू संस्कृतीतला पहिला महिना. चैत्र शुद्ध एकादशीला म्हणजे महिन्यातील 11व्या दिवशी पंढरपूर येथे वर्षातील पहिली यात्रा भरते, ज्याला कामदा एकादशी म्हणून देखील ओळखले जाते. एकादशीच्या दिवशी देखील Vitthal भक्त, Warkari भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात आणि भगवंताचे दर्शन घेतात. कार्तिकी वारी. कार्तिक वारीमध्ये शुद्ध एकादशीला कार्तिक यात्रा साजरी होते. या दिवशी भगवान Vitthal झोपेतून उठतात अशी श्रद्धा आहे. म्हणून Vitthal भक्त Warkari पंढरपूरला Vitthal चे दर्शन घेण्यासाठी जातात. यामध्ये उत्सवाचा एक भाग म्हणून चंद्रभागा नदीच्या काठावर सर्व भाविक एका ठिकाणी येतात आणि कीर्तन, भजन, अभंग म्हणतात. बहुतेक आदल्या दिवशी भाविकांची गर्दी असते, ते रात्रभर जागरण करतात. माघ महिना हा सुद्धा हिंदू संस्कृतीतला महत्त्वाचा महिना आहे. या महिन्यातील शुद्ध एकादशीला यात्रा भरते, तिला जया एकादशी म्हणून ओळखले जाते. या दिवशीही पंढरपूरचे संपूर्ण वातावरण भक्तिमय असते आणि या दिवशी सुद्धा पंढरपूरमध्ये वारकऱ्यांची गर्दी पाहायला मिळते. आषाढी यात्रा वर्षातील सर्वात मोठी. पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणात जमणारे Vitthal भक्त या यात्रेमध्ये पाहायला मिळतात. तीर्थयात्रेचा एक हंगाम म्हणजे आषाढी यात्रा. भाविकांसाठी या तीर्थक्षेत्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पंढरपुरात Warkari मोठ्या संख्येने जमतात. या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणून ओळखले जाते. या एकादशीपासून चतुर्मास सुरू होतो. म्हणजेच भगवान विष्णू म्हणजे भगवान Vitthal हे 4 महिन्यासाठी योगनिद्रेत जातात. त्यालाच भक्त भगवंत झोपला असेही म्हणतो. आणि त्यावेळेला या सृष्टीचा कारभार भगवान विष्णूंच्या हातून भगवान शंकरांच्या हातात जातो. या काळात भक्त Vitthal च्या पूजेसाठी शक्य तेवढा वेळ घालवतात.
आषाढी एकादशी काळात मंदिर दिवसाचे 24 तास सर्व भाविकांसाठी खुले असते. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांची दिंडी अनेक दिंड्यांसह पंढरपूरला येते. महाराष्ट्रातील सर्व दिंड्या वाखरी गावातील संतनगरी या ठिकाणी एकत्र येतात. आषाढ शुद्ध दशमीच्या दिवशी एकमेकांना या दिंड्या भेटतात आणि सर्व भक्त आपापल्या दिंडीतून हळूहळू पंढरपूरकडे निघतात. ईश्वराच्या प्रेमाचे विलक्षण अनुभूती घेण्याची संधी म्हणजे वारी. विशिष्ट तिथीला आपल्या इष्टदेवतेकडे जाणे म्हणजे वारी. घरून निघायचे, एखाद्या संताच्या गावी जायचे आणि त्या ठिकाणाहून निघणाऱ्या दिंडीसोबत पंढरपूरला जाणे म्हणजे वारी. पंढरपूरला जाऊन विठुरायाचे दर्शन घ्यावे, याची देही याची डोळा म्हणजे वारी. संसारातील वैभव सुख सोडून फक्त ईश्वराच्या ध्यानात राहणारे Warkari लाखोंच्या संख्येने महाराष्ट्रात आहेत. वैष्णवांचा मेळा, भक्तांचा सागर, समानतेचा संदेश, कपाळावर टिळा, गळ्यात तुळशीची माळ आणि मुखाने हरिनाम असे दृश्य म्हणजे वारी. महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा म्हणजे वारी. महाराष्ट्राची ओळख म्हणजे वारी. महाराष्ट्राचे वैभव म्हणजे वारी. संतांची शिकवण, ईश्वरी प्रेमाची विलक्षण अनुभूती घेण्याची संधी म्हणजे वारी. संत नामदेवांनी अनेक वेळा पंढरपूरची वारी केली. त्यांच्या अभंगांमध्ये वारीचा उल्लेख आढळतो. संत तुकारामांनी अनेक वेळा पंढरपूरची वारी केली. त्यांच्याही अभंगांमध्ये वारीचे महत्त्व सांगितले आहे. संत ज्ञानेश्वरांमुळे या वारीला खूप महत्त्व प्राप्त झाले आहे. संत चोखामेळा, संत गोरा कुंभार, संत सावतामाळी यांनीही पंढरपूरची वारी केली. आणखीही अनेक संतांनी वारी केली आणि या वारीची परंपरा आजही सुरू आहे. भगवान Vitthal आवरील भक्ती, संत महंतांचे स्मरण, सामूहिक भक्ती, सामाजिक समता, आत्मशुद्धी आणि पंढरपूरला भेट हे या वारीचं महत्त्व. वारीत चालताना कीर्तन भजन होते, त्यामुळे आत्मशुद्धी होते, उपवासाचे पालन केले जाते. वारीमध्ये कोणताही भेदभाव होत नाही. पंढरपूरची वारी ही Warkari संप्रदायाचा मुख्य आचारधर्म आहे. वारीची परंपरा सर्व संतांनी जतन केली आणि त्याचा प्रभाव सामान्य जनमानसावर पडला. हजारो लोक या वारीमध्ये सहभागी होतात आणि वर्षभर ही ऊर्जा मिळत राहते. संतांनी ही वारी सुरू केली. पंढरपूरचे तसेच भागवत धर्म आणि भगवद्गीतेचे महत्त्व लोकांना पटावं म्हणून ही वारी सुरू झाली. सगळ्यांनी सुखी राहावे, सांभाळून राहावे, एकमेकांना सहकार्य करावे हा संदेश वारीमध्ये दिला जातो. संत तुकाराम आपल्या अभंगात म्हणतात, हरी आणि हर म्हणजे विष्णू आणि शिव यांच्यामध्ये भेद करून अकारण वाद निर्माण करू नये, कारण ते दोन्ही एकच आहे, जसे साखर आणि तिची गोडी. तुकाराम महाराज म्हणतात, उजवे आणि डावे दोन भाग एकत्र येऊन त्याचा देह बनतो, त्याप्रमाणे हरी आणि हर हे सारखे आहे. त्यामुळे भगवान Vitthal आच्या भक्तिरसात सर्वजण एकरूप होतात. त्यामुळेच वारी जीवनात एकदा का होईना पण अवश्य करावी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय हरी Vitthal लिहायला विसरू नका. धन्यवाद.